श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपल्यासोबत आहेत प्रसन्ना अण्णा डोके. खरं तर डोक्यांच्या भोवतीच सगळं गाव, गावाचं राजकारण फिरतं. चांगल्या वाईट गोष्टी सगळ्या अण्णा भोवतीच फिरतात. त्यांना समाज अण्णा म्हणतो. आज अण्णा स बरोबर आहेत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
खरंच अण्णा, आज आळेगावच्या दूध डेअरीची निवडणूक आहे. निवडणुकीला विरोध प्रतिरोध सगळंच चालू आहे. तुम्ही कशा नजरेने पाहणार त्याच्याकडे?
नाही, हे वास्तविक पाहता तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही तर आळेगावचे म्हणजे पूर्वंपरा आळेगावच्या आहात. हे गावचं वैशिष्ट्य आहे की निवडणुका बिनविरोध करणं, कठोर न ठेवणं आणि ते प्रयत्न सातत्याने करतात, म्हणून तर ते आमच्या भोवती सतत वादग्रस्त बनवतो. कधी कधी आम्ही सांगतो, बाबा तू बस, तू बरा, तुला दे, ते याला बसवलं, त्याला बसवलं, पॅनल झालं, समोरचे पडले, तर ते आमच्या भोवती राग हे येत असतात. आम्ही शक्यतो बिनविरोधचा प्रयत्न करतो. यावेळेस होते प्रयत्न झाले, खूप चांगले प्रयत्न झाले. याच्यामध्ये अगदी थोडं थोडं राहिलं होतं छोटंसं, परंतु कार्यालय इथं नव्हतं, कार्यालय पुण्याला होतं. तुम्हाला कल्पना आहे, बिनविरोधचे जरी पंधरा दिवस दिले असले तर शेवटच्या दोन दिवसात घडामोडी घडतात. त्याप्रमाणे आम्ही तीन दिवस सुरू केलं. आदल्या दिवशी आम्हाला ऐंशी टक्के यश आलं, दुसऱ्या दिवशी सकाळी नव्वद टक्के यश आलं आणि दहा टक्के आम्ही तिथं सोडायला ठरलं. जाऊ म्हटलं आपण दोन वाजेपर्यंत. दुर्दैवाने ट्रॅफिक लागलं आणि आम्ही तिथं तीन वाजेपर्यंत पोहोचू शकलो नाही. तर ज्यांना माघार घ्यायचे त्याचे फॉर्म राहिले. परंतु मागाशी आमच्या चेअरमन साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी असं झालं की काही लोकांची प्रवृत्ती असते की निवडणूक लढायची, मग याच्यामध्ये ज्यांची ज्यांची चिन्ह ज्यांना माघार घेता आलं नाही तर बरेच जण ऐकलं, नेमसं मला ते चार पाच जण, आगरमाळ्यातले दोन जण, काही लोकांना वाटलं आपण चान्स घेऊन पाहावं म्हणून त्यांनी ते एकत्र येऊन पॅनल केलं, त्यात उभं राहिलेले. परंतु त्याला महत्त्व न देता संस्थेच्या हिताला महत्त्व देणं हे आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे. तर ह्या गावामध्ये ज्या ज्या वेळेला संस्थांचे राजकारण किंवा सगळ्या गोष्टी बाबी करत असताना आमच्यासारख्याने पाहिलं तर पहिलं संस्थांचं हित, गावाचं हित, ठीक आहे, त्यासाठी काही आरोप प्रत्यारोप आमच्या भोवती होत राहिले, त्याला त्याचा विचार करायला काय अर्थ नसतो. तर संस्थेचं हित कशात आहे याचा विचार करून हे पॅनल आम्ही सर्वांनी मिळून उभं केलं. मी काय पॅनल प्रमुख नाही, चेअरमन आहेत, बाकीचे भाऊशेठ कुराडे आहेत, बाकी सर्व मंडळी. तर हे पॅनल मग आम्ही त्या पद्धतीने उभं केलं आणि ते पॅनल संस्थेच्या दृष्टीने, गावच्या विकासाच्या दृष्टीने, गवळ्यांच्या दृष्टीने एक परिपूर्ण पॅनल आम्ही उभं केलेलं आहे. आणि त्या त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की गवळी बांधवसुद्धा आमच्याबरोबर थांबून या पॅनल विजय करतील.
अण्णा, डोके कुटुंब म्हणजे गावचं कुटुंब मानलं जातं. गाव म्हणजे डोके, डोके म्हणजे गाव कुटुंब, असं समीकरण आहे आजपर्यंत. आज जसं पाहिलं तर दोन्ही पॅनलचं नेतृत्व डोकेच फॅमिली करतात, डोके बंधू करतात.
नाही, असं नाही, नाही
मग आता डोके बंधूंनी एकत्रही बसून गाव एकत्र ही संस्था बिनविरोध का केली नाही?
असं नाही आहे. इकडचं इकडचं ह्या पॅनलचं नेतृत्व मी करतो अशातला भाग नाही. आदरणीय भाऊशेठ कुराडे आहेत, आमच्या आळेगावचे माजी सरपंच, याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रीतमजी काळे आहेत, अनेक मंडळी याच्यामध्ये आमचे रवींद्र चेअरमन आहेत, सात आठ लोकांचं सामूहिक नेतृत्व आहे. हे काय नेतृत्व असं नाही की बा हे प्रसन्न आनंदचं पॅनल अशातला भाग नाही, हे पॅनल गावचे आणि ते समोरचे गावचे. अर्थात तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे का या गावामध्ये प्रत्येकाच्या म्हणजे गावातल्या अगदी संतवाडी, कोळवाडी, आगरमाळा प्रत्येकाने आम्हाला लहानसं मोठं केलेलं आहे. आम्ही खूप छोटं होतो, यांनी आमच्या पाठीशी उभं राहिलं सगळ्यांच्या, म्हणून आम्हाला ही उंची मिळालेली आहे. आणि म्हणून ते असं नाही की दोघांमध्ये लढाई किंवा दोघांच्या याच्यातलं नाही, ते त्यांच्या जागेवरती बरोबर आहेत, आम्ही आमच्या जागेवरती बरोबर आहे. ते सांगतात ते त्यांचं कसं बरोबर आहे, आम्ही सांगतो आमचं कसं बरोबर आहे. परंतु आमच्या सांगण्याला एक बैठक आहे, ती बैठक अशी आहे की संस्थेचा बेस जो आहे, संस्थेची जी गडी आहे ती गडी आणि जे जे केलेल्या गोष्टी आहेत आणि ज्या गोष्टी करत असताना समतोल जो साधलेला आहे आम्ही की समतोल, आमच्याकडं सतरापैकी जुन्यातले फक्त चार लोक आहेत. हे कुणी म्हणतं की बा जुने सगळे जुने सगळे जुने नाही, चार लोक सतरापैकी चार, याचा अर्थ चार जुने आहेत आणि बाकीचे नवे आहेत, नवे आहेत.
सतरामधले चार नवे जुने आहेत, बाकीचे तेरा जण नवे, म्हणजे बारा जण, एक रिक्त जागा झाली, बारा जण न
हा एक नाही, चार जण चार जण जर जुने आहेत, हे माऊली शेठ आहेत, माऊली शेठची गरज आहे गवळी सांगतील, उल्हास शेठची गरज आहे, बापू शेठची गरज आहे, गंगा शेठची गरज आहे, गवळी सांगतील. बाकीचं त्यांच्याबरोबर आम्ही नवे दिलेले आहेत. जसं इकडं आहे तसं तिकडं सुद्धा दोन मागच्या बॉडीमध्ये आमच्या या संचालकाबरोबर काम करणारे दोन जण तिकडं पण आहेत. हे असं नाही की प्रस्थापित किंवा असं काय भाग नाही. जर प्रस्थापित म्हणायचं असेल तर सगळे जर असते जुन्याचे सगळे सगळे तर त्याला प्रस्थापित म्हणतो आपण.
नाही. आपल्या आळ्याची खासियत आहे ना का ह्या निवडणुकीला काही जण इकडं असतात, काही जण पलीकडं असतात, असा.
हा ते त्या ते ते गावचं आहेच ना त्या पद्धतीने, त्यामुळे प्रस्तावित प्रस्थापित असं म्हणता येणार नाही किंवा कोणाच्या विरुद्ध पॅनल असं म्हणता येणार नाही. हे फक्त जे पॅनल जे आहे हे फक्त संस्थेचा विचार करून, गावाचा विचार करून हा पॅनल तयार झालेले. याच्यामध्ये तुम्हाला चेअरमन साहेबांनी सांगितलं की आज दुधाचं संकलन वीस हजार लिटर, म्हणजे या दुधाच्या वीस हजार लिटरच्या संकलनाच्या मापाने प्रमाणे काय गवळ्यांच्या पदरात पडतं? मग ठीक आहे ना, मग बाकीच्या संस्था ज्या आहेत तालुक्यातल्या त्यांचं संकलन का वाढत नाही? आळ्याचं संकलन बाकी एक भरभराटीने काय आहे, आम्ही स्वतःचा चिलिंग प्लॅन केलेला आहे. आम्ही स्वतःची एक लाईट इलेक्ट्रिसिटी वाचवावी म्हणून आम्ही स्वतः सोलर प्लॅनची उभारणी केली आहे. ती जी मंदीचं आम्हाला पशुखाद्याचं साधता म्हणून आम्ही स्वतःचं गोडाऊन तयार केलेले. आम्ही गवळ्यांना इन्शुरन्सची फॅसिलिटी देतो, आम्ही गवळ्यांना मेडिकलसाठी काही गोष्टी देतो, आम्ही गवळ्यांच्यासाठी इन्शुरन्समध्ये आता तुम्हाला मगाशी मी सांगतो या ठिकाणी की इन्शुरन्सच्या माध्यमातून एका आमच्या कर्मचाऱ्याला बिचारा काहीच नव्हतं घरी, त्याला सहा सात लाख रुपये मिळाले. गवळ्यांचा आम्ही विमा त्या पट्टीमध्ये उतरवतो. हा जागेवरती पशुवैद्यकीय सेवा आम्ही पुरवायचा प्रयत्न करतो. गवळ्यांना या सगळ्या गोष्टी देतोच ना, देत असताना गवळ्यांचं आर्थिक स्थैर्य कसं गवळ्यांना प्राप्त होईल कमी कष्टामध्ये. जो दूध धंदा कष्टाचा धंदा, कष्टाचा धंदा असं जे म्हटलं जातं, मग ते कष्ट करायला त्यांना जास्त लागू नये या दृष्टीने जास्तीत जास्त सोयी सवलत द्यायचा प्रयत्न. आता पहा, आता एक समजा आपण शेजारच्या गावचं मी नाव घेतलं, दूध संकलनाला एकाच ठिकाण होतं, किती ठिकाणी होतं? हे चार किलोमीटरवरून दूध गवळी दूध घेऊन येतो, तो एका ठिकाणी घेऊन येतो. आमचं तसं नाही, आमचं आळ्यामध्ये एक सेंटर आहे, इकडचे खालचे भाग खालचे गवळी कुठं दूध घालतात? आळ्यामध्ये घालतात. आमचं कोळवाडीचा भाग आहे, कोळवाडीचं गवळी कुठं दूध घालतात? आमचं कोळवाडी सेंटर ते तिथे शेळकेमाळा सेंटर आहे तिथे घालतात. आमचं निमसमाळा सेंटर इकडच्या भागात. हे आम्ही त्यांना तिथून यायचं, पाच किलोमीटर यायचं, दहा किलोमीटर यायचं, दूध घालायचं, पेट्रोलचे नुकसान होते, वेळ जातो. तर आम्ही जागेवरती त्यांना संकलन सुविधा दिलेली आहे. त्यासाठी आम्ही एक्स्ट्रा स्टाफ तिथे दिले, एक्स्ट्रा चेकिंगचे मशीन, एक्स्ट्रा आमचं तिथं आम्ही हे उभं केले. जे खाद्य न्यायचं, खाद्यसुद्धा आळ्याच्या सेंटरमधून नाही न्यायचं, आम्ही त्या त्या सेंटरमध्ये खाद्य देतो. त्या त्या गावाला तिथे तिथं हे सगळ्या सुविधा आम्ही देतोय, म्हणून हे दूध संकलन वाढतं. हे दूध संकलन वाढत असतं त्याच्यात वाढत नाही. मग आम्ही काय करतोय, नुसतं दुधाचा पगार जो आहे तर खाजगी, आता दूध संघाकडे गेलो तर दूध संघ आणि खाजगी याच्यामध्ये सात दोन ते अडीच लिटरचा फरक पडतो. दूध संघाची जी दूध घेण्याची पद्धत किंवा भाव देण्याची पद्धत याच्यातून खाजगीमध्ये फरक पडतो. मग खाजगीमध्ये आम्ही एका ठिकाणी शक्यतो दूध ठेवलेले का ते जे म्हणजे जो काळ आहे त्या काळामध्ये त्याचा बेनिफिट गवळ्यांना मिळाला पाहिजे. मग दूध संकलन आमचं जे जातं त्यामुळे दोन ते अडीच लिटरचा आम्हाला गवळ्यांना ॲडिशनल बेनिफिट देता येतो. आमचं शीतकरण केंद्र असल्यामुळं तिथं आम्हाला परत एक रुपयाचा बेनिफिट गवळ्यांना देता येतो. कलेक्शन जे पूर्वी व्हायचं, पूर्वी आम्हाला साडेपाच सहाला डेअरी बंद करावं लागायचं, आता दहा वाजता सकाळचे. किती वाजता? दहा. म्हणजे गावळ्याची लाईफस्टाईल थोडी सुधारून व्यवस्थित कशा पद्धतीने येतील त्या पद्धतीने आम्ही ते आमच्या स्वतः चिलिंग सेंटर असल्यामुळे दहा वाजेपर्यंत आम्ही दूध संकलन घेतो. संध्याकाळी सुद्धा रात्री दहा वाजेपर्यंत घेतो. वेळ गवळ्याला भरपूर होतो, शारीरिक त्याची हानी होत नाही, शारीरिक श्रम त्याला जास्त करावा लागत नाही.
आपल्या वार्षिक सभा सगळ्या म्हणजे गवळ्यांची जी वार्षिक सभा असते त्या वार्षिक सभा सगळ्या वादळी होतात, त्याचं कारण काय?
वादळी वादळी कशाला म्हणायचं? वादळी वादळी कशाला म्हणायचं? एकमेकाचे पकडलं म्हणजे धरलं, मारामारी झाली, अहवाल फाडले, त्याला वादळी म्हणतो ना आपण. इथं प्रश्न विचारणं याला वादळी म्हणणार का आपण?
नाही, खूपच वेळ चालतात, म्हणजे समजा रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत.
हा ठीक आहे, मा सगळं हे के ना कशा कशावरती चालतात नाही ना, दहा अकरा वाजेपर्यंत. सकाळी अकराला सभा चालू झालेली, आमची तीन ते चार वाजता गवळी जेवण करून पाच वाजता दूध आणायला जातात. अशी कोणतीही सभा, माझं तुम्हाला चॅलेंज आहे, कोणतीही सभा आमची चारच्या पुढे गेली असेल तर ऐका, डेअरीच्या इतिहासामधल्या काही जर एक थोड्याशा वादग्रस्त सभा सोडल्या आधीच्या, तर कोणतीही सभा आमच्या चारच्या पुढे गेला तर मी राजकारण सोडेन. एवढा वाद. आणि एक आहे का ज्या विषयावर होतात साहेब तो विषय अहवाल, ज्याच्यावरती आमचे तास दीड तास चर्चा चालते, कशावर चेअरमन चालते? अहवालावरती. मग अहवालावरती काय चर्चा चालते? आम्ही दूध किती घातलं, आम्ही दूध कोणाला घातलं, आमचे पैसे किती आले, आमच्या पैशाचं माप गवळ्याच्या पदरात पडलं का, आणि ते गवळ्याच्या माप माप पदरात पडून पैसे आमच्याकडे किती शिल्लक राहिले, बरं शिल्लक राहिले म्हणजे आम्ही संस्था का नफा कमवायला बसले का? नाही. मग नफा कमवायला बसले मग काय करायचं? मग त्यातून शे सभासदांना डिव्हिडंड द्यायचा, तो किती द्यायचा? दहा ते अकरा टक्का द्यायचा. पण आपल्याला गवळी जपायचं, मग गवळ्यांना वार्षिक त्यांनी घातलेल्या दूध वर्षभरात एक एप्रिल ते एकतीस मार्च ह्या घातलेल्या दुधावरती त्याला रिबीट द्यायचा. रिबीट किती? या वर्षी उच्चांकी रिबीट एक रुपया सत्तर पैसे.
एक रुपये सत्तर पैसे रिबीट साहेब वर्षभरात घातलेलं दुधावरती. म्हणजे जसं का आज जर मी दूध घातलं तर मला बत्तीस रुपयाचं समजा तेहतीस रुपये रेट मिळतो, उद्या घातलं तेहतीस रुपये, पण मला तेवढं घातलं ना मला एक रुपये सत्तर पैसे दररोजचा वाढतो.
हो,
परत कधी हा म्हणजे शिल्लक राहिला जो नफा आहे हा सुद्धा आपण कोणाला देतो? गवळ्यांना देतो, इन्शुरन्स करतो, या सगळ्या गोष्टी आपण देतोय ना.
गवळ्यांना देतो. नाही, सगळं असतानाही निवडणूक.
मी तुम्हाला सांगितलं ना की ह्या गोष्टी थोड्याशा प्रसक्ती याच्यामुळे राहिल्या आणि ठीक आहे ना, होऊ द्या ना, त्या निवडणुकीला पारदर्शकता इथं होत, त्याच्यामुळे काय होतं निवडणूक लागल्याचं दुःख नाही, पण निवडणुकीमुळं वातावरण थोडं ढवळून निघतं आणि गवळ्यांना खरं काय ते कळणार आता की स्थैर्य कुठे आहे.
आपण आता स जे काही वचननामा आहे त्या वचननाम्यात संस्था स्थापनापासून आपण बारा काही गोष्टी सुविधा दिल्या गेल्यात गवळ्यांसाठी. आता येणाऱ्या काळात कोणत्या सुविधा देणार आहात आपण?
आता मूर घासाचे जे आहे मी तुम्हाला मग सांगितलं ना, गवळ्याच्या आयुष्यामध्ये जी पळापळ आहे, पूर्वी हाताने धारा काढायला लागायचा, आपण मशीन प्रोव्हाइड करतो, काही वेळेला आपण अनुदानं दिलीत, बक्षिसात अनुदानं दिले, हे दिले. मग गवळ्याची लाईफस्टाईल जी आहे, सकाळी तो किती वाजता उठतो, सकाळी काय करतो, पहिलं पहिलं तो शेणशेण करून, आता मुक्त गोठ्याजवळ फारसा त्याला हे नाही, परंतु वैरण काडी काढणं, धाराचं मशीन लावणं, म म मशीन लावणं, दूध घालून येणं, परत वैरण काडी काढणं, परत मुरघास तयार करणं, याच्यामध्ये त्याचे शारीरिक श्रम कमी करायचे. मग शारीरिक श्रम कमी करायचे आणि त्याला समजा एखादा मुरघास समजा वीस रुपये किलो जर त्याचा तयार होत असेल तर आपण सतरा रुपये किलोपर्यंत प्रॉडक्ट करून तो त्याला स्वस्त स्वस्त देऊन हे शिवाय क्रेडिटवर त्याने दूध घालायचे आमच्याकडं आणि मुरघास घेऊन जायचं. त्याला मुरघास तयार करायला जे लागतं, मका खरेदी करायची, ऊस खरेदी करायचा, गुळ खरेदी करायचा, बोध खरेदी करायचे, याच्यापेक्षा संस्था जर त्याला मुरघास जर किलोवरती देत असेल तर त्याचा बेनिफिट त्याला होणार आहे. ज्या विटॅमिनमध्ये गायी उभ्या राहत नाहीत त्याला पायलिंगसारखं मशीन आहे, जे उभे करायला लागतं, गाई उभी राहिली तर ती तळते. तर काही काही याच्या मेडिकल मेथड आहेत, त्या मेथडसाठी ज्या ज्या आहेत, आता सोनोग्राफी मशीन, एका एका गाईची किंमत साहेब आज एक एक दीड दीड लाख रुपये झालेली आहे. एक एक डागाला जर असं काही झालं तर गवळी कोलॅप्स होतो.
बरोबर आहे.
विषय इन्शुरन्स बा ह्या बाकी बाग बाकी नंतरच्या इन्शुरन्समध्ये एवढी किंमत धरली जात नाही. मग त्याला सोनोग्राफी मशीन आहे. ज्याबद्दल आपण सोनोग्राफीत पाहतो की काही फॉरेन बॉडी आहे की कधी काही गाईच्या आहारामध्ये पत्रा जातो, लोखंड जातात, खिळे जातात, प्लॅस्टिक जातं. हे जेव्हा सोनोग्राफी मशीन ज्यावेळेला आपण संस्थेकडनं प्रोव्हाइड करू त्यावेळेला या सगळ्या गोष्टी लक्षात येणार. हा बाबा हे मग इन्शुरन्स आपलं ऑपरेशन करून काढायचं, ऑपरेटिव्ह करून काढायचं की हाताने काढायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण हे संस्थेमार्फत पुरवणार आहोत.
आता सध्या आपल्या परिसरात बिबट्यांचं बऱ्यापैकी प्रस्थ आहे.
हो,
बिबट्या आपले जे काही गवळी आहेत त्यांचे गोठे आहेत, त्या आपल्या संस्थेकडून बिबट्यापासून त्या गवळ्यांच्या जनावरांचं संरक्षण व्हावं, गायांचं संरक्षण व्हावं म्हणून असं काही नियोजन आहे का?
आता वन खात्याच्या बरोबर आपण बोलणार आहे आणि अनायडर म्हणून जे यंत्र आहे, अनायडर की ज्याच्या माध्यमातून जर बिबट्या जवळपास असला तर एक सायरन त्याचा वाजतो, तर अनायडर जे यंत्र आहे ते. आणि परत आता फॉरेस्टवाल्यांचे आपण बोलतो, कारण बिबट्याचा ज्याच्या बाबतीमध्ये कसं होतं की एक ऊसाची क्षेत्र या भागात जास्त असल्यामुळं त्याला खूप उबदार क्षेत्र, उबदार रहिवास त्याला मिळाला आणि त्यामुळे त्याचं मन किंवा त्याचे जे पुढच्या सगळं नैसर्गिक त्याची जडणघडण ही या ठिकाणी व्हायला लागली. म्हणून त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी अनायडर हे जे यंत्र आहे किंवा बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, किंवा आता आम्ही वन खात्याबरोबर परत बोलणार आहे की त्यांनी जे सोलर कंपाऊंड जे आहे, सोलर कंपाऊंड ते डेअरीच्या माध्यमातून कसं देता येईल ह्या पद्धतीने आपण प्रयत्न करणार आहोत.
जुन्नर तालुक्याच्या राजकारणात आपल्याला चाणक्य म्हणून ओळखलं जातं.
हा नाही हो,
आता तुमची इथं चाणक्य नीती कशी असेल?
नाही, तर जुन्नर तालुक्यात राजकारण एक काळ होता, त्या काळामध्ये कदाचित कसं असतं काय काय त्या त्या वेळेला त्या त्या प्रसंगामध्ये लोकांचा विश्वास असतो म्हणून आपण राजकारण करतो, ते राजकारण सक्सेस होतं म्हणून आपल्याला ही नावं ठेवली जातात. आणि नाही नाही जर सक्सेस झालं तर
नाही, आता बऱ्याच ठिकाणी ज्या बाजूने तुम्ही आहात त्या बाजूने संस्था संस्थेचा कारभार त्या बाजूला येतो, तुम्हाला चाणक्य म्हणूनच ओळखलं जातं. आता तुमची ह्या ही संस्था तुमच्या बाजूने राहण्यासाठी तुमची चाणक्य नीती कशी असेल?
नाही, तो नाही आपला नाही चाणक्य नीती वगैरे नाही, चाणक्य नीती करावीच लागणार नाही, ते काही गरजच पडणार नाही. याचं कारण असं आहे की एक म्हण आहे याच्या बाबतीत, दूध का दूध आणि पाणी का पाणी. तर हे दूध का दूध घेऊन चाललो ना आपण, हे जे आहे संचालक दूध का दूध घेऊन चालले, याचा अर्थ समोरचं पाणी अशातला भाग नाही, परंतु जे आहे त्यांच्यामध्ये विस्कळीतपणा या सगळ्या गोष्टी आहेत, अजून परिपक्वता ह्या सगळ्या गोष्टीचा थोडासा हे दिसतंय. इकडे मंडळी परिपक्व आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. अर्थात मी कोणाला नाव ठेवत नाही, म्हणजे यांचा कवळ म्हणजे उमेदवाराच्या बाबतीत बोलतो थोडं, काही काही ठराविक समोरच्या म्हणजे नेत्यांच्या बाबतीत मी कोणा बाबतीत बोलत नाही, काही उमेदवार कदाचित थोडंसं होतं त्या गोष्टी, परंतु त्याहीपेक्षा हे चांगल्या पद्धतीचं पॅनल समोर आणले आणि या पॅनलला संस्थेत द्यावं निवडून, एवढीच विनंती.
अण्णा अण्णा हा जाता जाता शेवटचा असा प्रश्न आहे, तुम्ही शिक्षणावर आरोप केले गेलेत आपल्या पॅनलकडून, असं हे निवडणुकीच्या चर्चेत आलं, शिक्षण कमी असलं मग त्याला संस्था चालवता येत नाही असं आहे का?
नाही नाही असं नाही, त्यांचा नाही नाही असं असं नाही असं असं नाही असं नाही. त्याने एक सांगितलं होतं, त्याने ते पॅरलल एक उदाहरण द्यायचं त्यांनी प्रयत्न केला होता. अर्थात ते उदाहरण म्हणजे का लागलं मला काही कळत नाही. एक उदाहरण आपण इन जनरल आपण जे देतो किंवा आता समजा गवळी पाहिजे गवळी पाहिजे, मग आपण असं म्हणतो की बा आता हे आमच्या आमच्या डेअरीत एक आहे का पाच गवळी काढला काढतो आम्ही दरवर्षी, का दीडशे दोनशे तीनशे लिटर दूध पुरवणाऱ्या यांना पाच जणांना आम्ही बक्षीस देतो. यावेळेस आम्ही ठराव मांडला की शंभर लिटरच्या पुढच्या सगळ्यांचा तुम्ही सत्कार करा. मग याचा अर्थ असा का की ते जास्त दूध पुरवठा त्यांच्याकडे संस्था द्यायची, असा तो सांगायचा एक त्यांचा तो हे होता. परंतु बोलण्याच्या वगात त्या गोष्टी सगळ्या होत राहतात, पण त्या असं काय कोणी घेऊ नये या गोष्टी सिरियसली सिरियसली म्हणणं पाहिजे.
म्हणजे निवडणुकीत जे काय आरोप असतील ते निवडणुकीपुरतेच आहे, निवडणूक झाल्याच्या नंतर.
इन केस कसं होतं, हा निवडणूक पुरता जातात, त्यांचा त्यांचा कोणाला दुखवायचा हेतू नव्हता जेवढं बोलत असताना, आणि कोणी दुखवलं त्यांनी ते थोडं समजून घ्यावं, बोलण्याचा भाग काय होता याच्यामध्ये, या याला महत्त्व द्यावं.
खरं तर निवडणुकीच्या निमित्ताने अण्णांनी आपल्या गावातली जी काय भूमिका आहे, जे काय आरोप प्रत्यारोप अण्णांच्या भोवती जे काय फिरवले जातात त्याचं बऱ्याचशापैकी स्पष्ट स्पष्टीकरण देऊन बऱ्याच शंका निरसन केले असं दिसतंय. भविष्यात त्यांनी अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने शंका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, A B network, Aale.